नमस्कार मित्रांनो, मी जायच्या शिर्डीला ना तुम्हाला व्हिडिओ नागात मिळेल. दर वर्षाने आम्ही शिर्डीला जात. यंदाचा आमचा चौथा वर्ष आहे शिर्डीला जा. आता आम्ही मित्र हो, आम्ही इथं होता तो दिसत हवा समोरच्या याच्यात पालखीवाले याच्यात येत ना. आता जाऊ दर्शन कराया. आपले मित्र हो इथं राहत आखाजन दिसत हवा नांगा याच्यात राहायच्या साई धर्मशाला. मित्र हो, पालखीवालेला सोय आहे राहायची, याच्यामध्ये राहायची सोय पालखीची. जेवढा तरी येत तेवढा याच्यात राहत साई धर्मशाला. आणि पालखीवाल्याची गाड्या पार्किंगसाठी कुठं आहे ते तुम्हाला दाखवे हाव. हे आमच्या इकडच्या संतोषीच्या टेम्पो. चला आता आपण जाऊ दर्शन कराया. अं, काल इथे होता, येता येता मला एक वाजला. मस्त रूमवर फ्रेश झालं. आता दर्शनसाठी जाऊ. ओम साईराम. दर्शन करू बाबाच्या. मग तुम्हाला व्हिडिओ दाखवीन, नांगत राजा. चला आता जाऊ. आता आता आपल्याला मोबाईल घेण्यात जाता येईल तर त्याच्याकरता आपल्याला असं ठेवा लागेल मोबाईल. आता आता मोबाईल ठेवू, गर्दी नका लाईन तिथं तुम्ही दर्शन करासाठी. आता आपले जाऊ जाऊन दर्शन करू. ओम साईराम. आम्ही जाऊ आता आम्ही दर्शन करून आला का आता रूमवर जाऊ. आम्ही लाडू घेतला, हे बघा, लाडू घेतला दीड हजार रुपयाचा, दीड हजार रुपयाचा घेतला हा. ना आता जाऊ रूमवर ते ठेवू. अजून जाऊ थोडा नांगू, फोटो फोटो पाडू ना मग व्हिडिओ तुम्हाला नांगायला मिळेल. असा कंटिन्यू नांगत राहा ना. इथं आम्ही राहू का साई धर्मशाला.
चहा प्या जाऊ, चहा पिन ना मग थोडा का व्हिडिओ दाखवीनच की तहा पायऱ्या होत आहे. तर चला चहा प्या जाऊ. काल आम्ही ये बिल्डिंगमध्ये होतो. आज दुपारी ये किल्ले होऊन दुसरी नाईट, मग उद्या सकाळी घरी. आणि बाजूला असं गार्डन आहे, ते बघू शकतात. पार्किंग पण मस्त आहे साईडला. जाऊ चहा पिऊ. चहा मिला दोन रुपये, कॉफी तीन. आम्ही घेतली आहे कॉफी, पिऊ. तो कॉफी घेतली आहे तीन वाली याच्यामध्ये. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला होता सांगजास कसा वाटला. आता आम्ही घरा जा जा घरा जाऊन निघू मस्तपैकी घरा जाऊन. चला, ओम साईराम.